बसलो आहोत. मी अतिशय आनंदी आहे, मी प्रसन्न आहे, मी समाधानी आहे, मी आरोग्यपूर्ण आहे. आतल्यात हे शब्द सर्वांनी बोलायचे. मी आनंदी आहे, मी समाधानी आहे, मी आरोग्यपूर्ण आहे, मी श्रीमंत आहे, मी प्रसन्न आहे, मी शांत आहे, मी शांत आहे, मी शांत आहे. दोन्ही हात एकमेकावरती घासायचे, डोक्यापासनं पायापर्यंत. ही जी एनर्जी आता आपण कमवलेली आहे ती सगळ्या अवयवांमध्ये, जिथे वाटते माझा गुडघा जास्त दुखतोय तिथे जास्त, हृदयात, मनात, जिथे आपल्याला वाटेल तिथे ही एनर्जी करायची आणि सावकाश डोळे उघडायचे. डोळे उघडताना प्रयत्न करायचा आहे की स्वामींच्या चरणांकडे बघायचंय. ईश्वराचं दर्शन कसं घ्यायचं आहे तर त्यांच्या चरणांकडे आपली नजर पाहिजे. त्यांच्या डोळ्यात डोळ्याची नजर कधीही भिडवायची नाहीये, खाली चरणांकडे बघायचंय. मग हळूहळू हळू प्रत्येकाला स्वामी इथे दिसतीलच असं नाहीये. पुढच्या गुरुवारपासून प्रयत्न करणार आहे की आपण इथे समोर एक फोटो लावूया म्हणजे सगळ्यांनाच दर्शन होईल. पण मानस मग डोळ्याने बंद करायचे, आपल्याला आतले स्वामी माहिती आहे, त्यांच्या चरणांकडे मी बघत आहे आणि हळूहळू म्हणजे त्यांच्या नजर, मोठ्या माणसांच्या नजरेला नजर आपण नाही मिळवत. मग ही तर गुरुमाऊली आहे, आपली आई आहे, त्यामुळे सतत आपली म्हणजे जो शिष्य असतो ना त्याने गुरुच्या पायाकडेच बघायचा असतो, हाच विचार नेहमी ठेवायचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाहेरची मंडळी कशी आहे? कसे आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही? इकडचाही आवाज वाढायला लागला आहे. वरती बसलेले कसे आहेत तुम्ही? तर जरा जास्त आनंदी, अगदी कम्फर्टेबल आहे, पाय दुखत नाहीये, पण तुमचा आवाज कसा आहे? कसे आहात तुम्ही? आम्ही आनंदी आहोत, कारण आपण कोण आहोत? नक्कीच सगळ्या स्वामी भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. स्वामी पुण्यतिथी सहा तारखेला आहे. खरं तर ह्या मठात जो येतो ना त्याची खूप जन्माची पुण्याई असते, तोच इथे येतो. मी नेहमी जेव्हा आपण अफर्मेशन देतो की माझ्यामध्ये काहीतरी पात्रता आहे म्हणून स्वामींनी आज मला इथली पायरी चढू दिली आहे. त्यामुळे कुठेतरी एक स्वतःबद्दल स्त्रियांना असं असतं ना की नाही आम्ही दोन वेळची धुनी भांडी घरातली करतो, कामं करतो, आम्ही काय करतो, नवरा बिचारा कामाला जातो, थकून येतो, तोच घर चालवतोय असं असतं ना. पण तुमच्यामध्ये काहीतरी पात्रता आहे म्हणून त्यामुळे हा स्वतःबद्दल कॉन्फिडन्स स्पेशली ते कळंबोलीतल्या स्त्रियांना तेवढं स्वतःबद्दल नाही आहे. जरा बेलापूर पुढे गेलं तर त्या बायकांना असतं थोडंसं की त्या शिकलेल्या आहेत, जॉब करत आहे, पण आपल्याला कुठेतरी हे थोडंसं गिल्ट किंवा स्वतःबद्दल आपल्याला हे असतं की नाही, मी कुठे काय करते आहे, कुठे मला नीट राहायचं आहे, मला कुठे जायचं आहे ना. तर स्वतःबद्दल की नाही, मठात गेल्यानंतर स्वामी मला बघतात की माझी मुलगी किती सजून धजून छान प्रस सजून धजून इन the sense दागिने घालून नाही, पण ती मनाने किती प्रसन्न आहे, तिला जे शरीर मी दिलं होतं जन्माच्या वेळेस ती तेवढी आरोग्यपूर्ण आहे की नाही. जेव्हा घरातली स्त्री अचानक हा देह सोडून निघून जाते तेव्हा त्या घरच्यांना किंमत कळते की घरातली एक स्त्री नसेल तर त्या घराची अवस्था काय होते. त्याच्यामुळे इथे येताना छान आनंदी आपल्या वडिलांना बघा, शक्यतो आपण माहेरी जातो तर चांगली साडी घेऊन जातो, आई वडिलांना असं दाखवत नाही की काही प्रॉब्लेम असेल तरी तिथं कुठे जाणीव करून देत नाही, मी छान आनंदात आहे, एक दागिना जरा जास्तच घालून जातो. तर हे आपलं माहेर आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर कसं हसू आलं ना, तर हे आपलं माहेर आहे. इथे येताना पूर्ण प्रसन्न मनाने यायचंय, अडचणी असतील त्यांना सांगायच्या आहेत. तर इथे आपण आज आलो आहोत आणि जो दिवस आपल्या वर्षातला खूप महत्त्वाचा आहे, तसा तो मनाने विचार केला तर स्वा-, दुःखाचा दिवस आहे की स्वामींनी हा देह सोडून ज्या दिवशी गेले होते तो सहा तारीख, सहा मे तारीख आहे, स्वामींची पुण्यतिथी आहे. प्रत्येक वेळी आपण काय करतो, पुण्यतिथीच्या आठ दिवस आधी गुरुचरित्राचं पारायण करतो आणि हे पारायण एकोणतीस तारखेला चालू होणार आहे, पाच तारखेपर्यंत आहे. गुरुचरित्र म्हणजे काय आहे, आतापर्यंत कोणी कोणी गुरुचरित्र वाचलंय हात वरती करून सांगा, कारण प्रत्येक वेळेस तीनशे तीनशेच्या आजूबाजूला लोक बसतात, म्हणजे ज्यांनी हात नाही वरती केले मला वाटतं हे नवीन आहे, ते हात आता महाराजांनी बघितलेले आहे आणि ते पुढच्या वेळेस मला वरती दिसायला हवे. त्याच्यामुळे जे गावी गेले नाही त्यांनी ह्या संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि गुरुचरित्राच्या पारायणाला बसायचं आहे. ताई गुरुचरित्र काय आहे आम्हाला माहिती नाहीये, कसं वाचायचं आहे माहिती नाहीये. आपल्या अध्यात्मामध्ये चार वेद आहे आणि गुरुचरित्राला पाचवा वेद म्हटला जातो. मी गेल्या वेळेस स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी सांगितलं होतं की स्वामी हे पूर्ण दत्तावतार आहे, बाकी जे संत आहे ते अंशावतार आहे आणि स्वामी हे पूर्ण अवतार आहे. त्याच्यामुळे आपण गुरुचरित्राचं पारायण करतो. ह्या पारायणाचे खूप अवघड नियम नाहीये, काही नियम आहे की काही पाळायचं आहे मग घाबरून आपण करत नाही. अगदी बिनधास्त व्हा. आपल्याकडे गुरुचरित्राची पोथी विकायला आहे, ती पोथी घ्यायची आहे. एक दोन नियम आहे महत्वाचे, म्हणजे अडचण असेल तर त्याला हात लावायचा नाहीये, तेवढा विषय सोडला. आणि दुसरं म्हणजे की आपण सगळे शाकाहारी आहोत, त्यामुळे आपल्याला नॉनव्हेज खायचं नाहीये सात दिवस. हे अगदी एक दोन नियम सोडले तर अगदी बिनधास्त तुम्ही त्या दिवशी, मला वाटतं सोमवारी पारायण चालू होते, पहाटे पाच वाजता आपण इथे जमतो संकल्प करतो आणि मग पारायणाला सुरुवात करतो. अगदी पाच वाजता नाही जमत, इथे बोर्डवर संकल्प लिहिलेला असेल, कृपा सिंधूमध्ये संकल्प टाकला असेल, तुम्हाला जेव्हा मुलांचं आवरून घ्या, मिस्टरांचं आवरून घ्या, नऊ वाजता दिवसभरात केव्हाही या, त्या दिवशी पहिला अध्याय वाचून. नाही पूर्ण आठ दिवस जमत, तीन दिवसाचं करू शकता, पाच दिवसाचं करू शकतात. ताई गुरुचरित्र वाचायला एवढी शाळा झालेली नाहीये, अवघड जातं, संपेल की नाही माहिती नाही. दोघी मैत्रिणीमध्ये वाचा की तू काही अध्याय वाच, तू काही. तरी खूप मोठं आहे स्वामी सारामृत. स्वामींच्या सर्व लीलांचं वर्णन केलेलं एकवीस अध्यायाची छोटीशी पोथी आहे, ती वाचा. इथे तुम्ही गुरुचरित्र वाचायचं जर दहा टक्के पुण्य, एक टक्के पुण्य जर घरी मिळत असेल तर दत्तक्षेत्री त्याचं दहा पटीने पुण्य, म्हणजे जर एक रुपया तुम्हाला पुण्य मिळत असेल तर तुम्ही गाणगापूर, अक्कलकोट, पिठापूर या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला दहा रुपये इतकं पुण्य मिळेल. आणि जेव्हा तुम्ही मठामध्ये एकत्रित वाचतात ते शंभर पटीने पुण्य वाढतं. का तर एका वेळेस कमीत कमी तीनशे लोक इथे गुरुचरित्र वाचत असतात. आणि दत्तगुरूंनी एक शब्द दिलेला आहे की ते स्मरतुगामी आहे. या शब्दाचा अर्थ काय? तू स्मरण करशील, म्हणजे आत्ता मी स्मरण केले तर ते पाठीशी उभे, हे गु-, दत्तगुरूंचा शब्द आहे. तर एका वेळेस तीनशे लोक त्यांच्याबद्दल वाचत आहे तर ते इथे नसणार का? तर ज्या एका गुरुचरित्राचा फायदा मला घरी मिळणार आहे, इथं फायदा तोटा नाही, लाभ शब्द वापरूया आपण, तर तो मला शंभर पटीने मिळणार आहे. आणि जेव्हा तुम्ही सातव्या दिवशी ग्रंथ उचलून नेता, हा आमचा नेहमीचा अनुभव आहे, डोळ्यात पाण्याचा थेंब येतो. आता काय करायचं, सात दिवस यज्ञ याग वाचनामध्ये गेले, संध्याकाळची इथे प्रदक्षिणा असते, मीराचे स्वामींचे भजन लावतो आणि आपण सगळे नाचतो. स्त्रियांसाठी आनंदाचे दिवस किती असतात ना. आता माहेर सुद्धा दुरावलंय, मुलं मोठी झाली आहे, त्यामुळे तिकडेही जाणं होत नाही, तो ओलावा राहिला नाहीये. पण इथे तो ओलावा कधीही या, तुम्हाला तो ओलावा मिळतो. त्यामुळे जेव्हा आपल्या घरी हा मठ होता तेव्हा असा अनुभव की जेव्हा पारायण संपायचं सगळे रडायला लागायचे, ताई माहेरी आल्यासारखं वाटतं, आणि आता पारायण संपल्यावर काय करायचं. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्त हा पुढल्या पुढल्या पारायणाची वाट बघत असतो. त्यामुळे सोमवारी हे पारायण चालू होणार आहे आणि आपल्याला तारीख दिलेली आहे पाच तारखेला हे संपवायचं आहे. खरं तर आपण सहा तारखेला संपवतो, पण ह्या वर्षी थोडा नियमांमध्ये बदल केलाय की त्या दिवशी दिवसभर सेलिब्रेशन असतं, वेगळे वेगळे कार्यक्रम असतात, मग आपली खूप धावपळ होते. एक तर घरातल्यांना जेवण करायचं असतं, नवऱ्याचा चेहरा कसा असतो ना, एक तर कसं तरी आपण मस्का लावून इथे आलेलो असतो. त्याच्यामुळे आपण पाच तारखेपर्यंत पारायण संपवणार आहोत आणि मग सक-, सकाळी सहा वाजता, स-, सॉरी सहा तारखेला स्वामी सारामृताचं पारायण होणार आहे एकत्रित.
तुम्हाला नाही वाचतायत, बोट फिरवा. पोथी मोठी वाचते गुरुचरित्राची. मी नेहमी म्हणते आपलं पाट आणि आसन इथे मांडा, त्या पाटावर छान लाल रंगाचं वस्त्र टाका, स्वामींचा किंवा आपल्या घरातली एखादी मूर्ती, एखादा छान फोटो. जरी इथे सगळं अधिष्ठान आहे, मी इथे मांडणी करून ठेवलेली आहे. एक छोटासा दिवा, उदबत्ती, छान आसन ठेवा आणि स्वामींना आव्हान करायचंय. नाही मला वाचायला होणार, फक्त पोथी ठेवा आणि पोथी समोर नामजप करत बसा, पण तिथे तुमचं आसन ठेवा महाराजांसमोर, त्याचीही तुमच्यावर कृपा होणार आहे. मला सगळे अध्याय इथे वाचून होत नाही, ताई मी अर्धच गुरुचरित्र इथं वाचलं, घरी जाऊन पुढचे अध्याय पूर्ण करा, पण इथे तुमची हजेरी आहे. महाराजांचा फेरा असतो तेव्हा तुमची इथे हजेरी लावणं खूप जरुरी, त्यामुळे प्रयत्न करा. नाही पोथी ठेवा, आसन आणि तुमचा पाट मांडा आणि स्वामींचा फोटो ठेवा आणि रोज एक माळ तरी करा. संध्याकाळची आरती असते, दुपारची आरती असते, सकाळची आरती, आणि ह्या सगळ्या सेवेचा अनुभव घेऊन बघा आणि पुढच्या वेळेस तुम्ही नक्की पारायण करणार आहात.